cotton की linen कपड्याचा कोणता प्रकार खूप जास्त चांगला असतो? शिवाय पावसाळ्यात कोणते कपडे बेस्ट ठरतात? आयुर्वेदानुसार भारतीय स्किन टाईपसाठी कोणता फॅब्रिक बेस्ट आहे तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. येऊयात मुद्द्यावर. हल्ली कपडे कित्येक प्रकाराच्या तुम्हाला वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये अवेलेबल असतात. पॉलिस्टर, सिल्क, रेयॉन असे अनेक प्रकारचे कापड बाजारात मिळतात. यातलं सिल्क सोडलं ना तर बाकीचे कपड्यांचे जे प्रकार आहेत cotton किंवा linen पेक्षा तुलनेने कमी किमतीत मिळतात. त्यामुळे बऱ्याचदा आपण ते घेण्यास प्राधान्य देत असतो. पण या कपड्यांमुळे बरेच आजार जडू शकतात. खास करून त्यांची त्वचा जी खूप सेन्सिटिव्ह आहे त्यांच्यासाठी तर हे खूपच त्रासदायक ठरू शकतंय. हे आजार वरवर पाहता आपल्या लक्षात येत नसलं तरी कपड्यांचे काही फॅब्रिक असेही आहेत जे आरोग्यासाठी नुकसानदायी ठरू शकतं असा सल्ला आयुर्वेद तज्ज्ञांनी दिलाय. कॉटनचे कपडे कोणी घालावे हा पहिला मुद्दा आहे, तो जाणून घेऊयात. तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार कॉटनचे कपडे हे त्वचेसाठी अतिशय मऊ आणि आरामदायी ठरतात हे आपल्याला माहीत आहे. कॉटनच्या कपड्यांमध्ये आपल्या शरीरापर्यंत हवा थेट पोहोचते, म्हणजेच ते कपडे आपल्या त्वचेसाठी ब्रीदेबल असतात. त्यामुळे जवळपास प्रत्येकाकडे कॉटनचे कपडे हे असायलाच हवेत, त्याला तुम्ही प्राधान्य द्यायलाच हवंय. ज्यांची त्वचा खूप संवेदनशील प्रकारात मोडते ना त्यांनी सुती कपडे घालावेत. याशिवाय कॉटनच्या कपड्यांचा आणखीन एक फायदा म्हणजे काय तर आयुर्वेदानुसार हे कपडे कफ, वात, पित्त या तिन्ही प्रकृतीच्या लोकांसाठी उत्तम मानले गेले आहेत. आता पाहूयात linen चे कपडे कोणासाठी उत्तम ठरतात. कॉटनच्या तुलनेत linen चा कपडा थोडा जाडसर आणि रखरखीत प्रकारात मोडणारा असतो, पण आयुर्वेदानुसार त्याचेही फायदे सांगण्यात आले आहेत. linen चं जे कापड आहे ते घातलं तर शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत राहण्यासाठी मदत होतो. ज्या लोकांना रात्री शांत झोप येत नाही अशा लोकांनी linen चे कपडे घालावेत. अंथरुणावर झोपल्यावर चटकन आणि शांत झोप लगेच लागते. काही अभ्यासानुसार असं सुद्धा सिद्ध झालंय की इतर कोणत्याही फॅब्रिकपेक्षा linen कपड्याची जी हीलिंग पॉवर आहे ती जास्त असते. त्यामुळे भारतीय लोकांच्या त्वचेसाठी linen आणि cotton हे दोन्ही प्रकारचे कपडे अतिशय उत्तम ठरतात. त्यामुळे कोणत्याही ऋतूमध्ये तुम्ही हे प्रकारचे कपडे वापरू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला असेच अमेझिंग व्हिडिओज आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघायला आवडतील. शिवाय Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.